आणि आपण आता वळूया आपण आमचा विशेष कार्यक्रम महाराष्ट्र देशाकडे. मी माझी सहकारी यामिनीकडे वळतो.
नमस्कार, महाराष्ट्र देशा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्राचा विकास आता केवळ महानगरांपुरता मर्यादित राहिलेला नाही. आदिवासी भाग, दुर्गम जंगल आणि एकेकाळी नक्षलवाद्याचा प्रभाव असलेले प्रदेशही आता नवा वाटा शोधतायत. आणि म्हणूनच आज आपण बोलणार आहोत अशा जिल्ह्याबद्दल ज्याचं नाव घेतलं की एकेकाळी दहशत वाटायची, तोच गडचिरोली बनतोय भारताचा नवा स्टील हब.
कधी काळी नक्षल गडचिरोली आता बदलाच्या उंबरठ्यावर उभा आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात लॉयड्स मेटल्सच्या माध्यमातून सुरू झालाय भारताचा पहिला ट्रायबल फोकस स्टील हब. पाच दशलक्ष टनचा आयर्न ऑर ग्राइंडिंग प्लांट, पंच्याऐंशी किलोमीटर लांबीची स्लरी पाईपलाईन, चार दशलक्ष टनचा पेलेट प्रकल्प. हे केवळ आकडे नाहीत, तर ही इथल्या जनतेच्या नव्या भविष्याची गुंतवणूक आहे. गडचिरोली जिल्ह्यात दोन हजार सोळा पासून लोह उत्खननाची सुरुवात झाली. मात्र त्यावेळी जिल्ह्याचा वसाहतीसारखा वापर होऊ नये, रोजगारासाठी स्थानिकांनाच प्राधान्य मिळावं आणि महिला सक्षमीकरणावर भर द्यावा यासारख्या अटी घालण्यात आल्या होत्या. मात्र आता परिस्थितीत बदल होत गेला असून स्थानिक कंपन्यांमध्ये हाऊसकीपिंगपासून ट्रक्स चालवण्यापर्यंत आता महिला काम करताना दिसतायत.
एक प्रकारे गडचिरोलीचं चित्र बदलवण्याचा काम चाललेलं आहे. चौदा हजार लोकांना या ठिकाणी रोजगार मिळाला आहे, त्यातनं वीस हजार कामगारांना अजून गडचिरोलीतल्या आमच्या तरुणांना या ठिकाणी रोजगार मिळणार आहे.
नैसर्गिक साधन संपत्तीनं संपन्न असलेल्या गडचिरोली जिल्ह्याचा विकास करताना तिथल्या पर्यावरणाला धोका पोहोचणार नाही याची काळजी घेणंही तितकंच आवश्यक आहे. त्यामुळेच ई व्हेकल्सचा जास्तीत जास्त वापर करून ग्रीन ट्रान्सपोर्टेशनवर अधिकाधिक भर दिला जाणार आहे. एवढंच नाही तर दोन वर्षात एक कोटी झाडांची लागवड करून गडचिरोलीतील वन आच्छादित जमिनींचं प्रमाण वाढवण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय.
गडचिरोलीच्या जल, जमीन आणि जंगल याचं संवर्धन करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि म्हणून आजपासनं गडचिरोलीमध्ये एक कोटी वृक्षारोपणाची मोहीम देखील आम्ही सुरू करतो.
एकूणच शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि जोडीला पर्यावरण विकास भविष्यात राज्यातील पहिल्या क्रमांकाचा जिल्हा म्हणून स्थान मिळवेल यात शंका नाही.
मला विश्वास आहे की हा जिल्हा खूप पुढे जाईल.
गडचिरोली जिल्ह्याचं हे बदलतं रूप निश्चितच सकारात्मक आहे. महाराष्ट्र देशामध्ये आता आढावा घेऊयात गेल्या आठवड्यातील काही महत्त्वपूर्ण घटनांचा.
तब्बल अठरा वर्षांनंतर जाहीर करण्यात आलेल्या नवीन गृहनिर्माण धोरणांतर्गत आर्थिक, सामाजिक, पर्यावरण आणि इतर आपत्तींचा विचार करून पर्यावरणपूरक घरं बांधली जाणार आहेत. घरबांधणीबरोबरच अल्प उत्पन्नधारक, नोकरदार महिला, विद्यार्थी यांना भाडेतत्वावर आणि औद्योगिक कामगारांसाठी दहा वर्षांपर्यंत भाडेतत्वावर आणि त्यानंतर मालकी हक्कानं घरं दिली जाणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची सामरिक दूरदृष्टी आणि युद्धनीतीचा अभ्यास सर्वांनाच करता यावा या दृष्टीनं दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात श्री सामरिक आणि संरक्षण विशेष अध्यासन केंद्र सुरू करण्यात आलंय. याचवेळी अभिजात भाषेचा दर्जा मिळालेल्या मराठी भाषेसंदर्भात संशोधन करण्याच्या उद्देशानं कुसुमाग्रज मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृती अध्यासन केंद्राचं उद्घाटनही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं.
मराठीवर सगळीकडे संशोधन झालं पाहिजे आणि आता अभिजात भाषा झाली असल्यामुळे सगळ्या विद्यापीठांमध्ये त्याच्यावर संशोधन झालं पाहिजे, याकरता हे अध्यासन केंद्र या ठिकाणी सुरू झालेलं आहे.
भारत आणि युनायटेड किंगडम दरम्यानच्या मुक्त व्यापार कराराचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वागत केलंय. शून्य निर्यात शुल्क धोरणामुळे कोल्हापुरी चपलांच्या उद्योगाला मोठी चालना मिळणार आहे. तसंच हळद आणि मसाले उत्पादकांनाही आंतरराष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. केंद्र सरकारनं दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पात भारतासाठी चौदा ग्रोथ हब शहरांच्या विकासाची घोषणा केली होती. यामध्ये मुंबई महानगर प्रदेश क्षेत्रामध्ये प्रकल्पाची अंमलबजावणी सुरू झाली असून आता पुणे महानगर प्रदेश क्षेत्र ग्रोथ हब म्हणून विकसित करण्याच्या दृष्टीनं तयारी सुरू करण्यात आली आहे.
महाराष्ट्र देशा या विशेष कार्यक्रमात पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार आणि ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा साम.
हुआ कांग्रेस।